जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, जेव्हापासून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं पत्तं आपल्या कृषी खात्यातून कट झालेलं आहे तेव्हापासून कृषी खातं मित्रांनो सुधारलं आहे असं म्हटलं तर काही हरकत नाही आहे. कारण की रोज शेतकऱ्यांबद्दल आता नवीन चांगल्या चांगल्या अपडेट येत आहेत आणि यातलीच एक महत्त्वाची अपडेट म्हणजे की पीक विम्यासंदर्भाची अपडेट. तर मित्रांनो, पीक विमा तीन प्रकारचा, सत्तर टक्के पीक विमा, पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा आणि आता हा जो आता शेतकऱ्यांना मिळणार आहे हा थकीत बाकी असलेला पीक विमा. या संदर्भात आता अखेर कृषी मंत्रालयाची एकूण महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. एक महत्त्वाचा निधी दोनशे आठ कोटी रुपयाचा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. एका शेतकऱ्याला दोनशे आठ कोटी नाही, हा दोनशे आठ कोटी काहीतरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. ज्यामध्ये लमसम तुम्हाला सांगतो की साठ लाखहून अधिक शेतकरी आहेत ज्यांच्या खात्यामध्ये हा निधी वितरित होणार आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार याची जी यादी आहे ते जाहीर होणार आहे. आता तुम्हाला सांगतो की तुम्ही ही यादी कुठे पाहू शकता आणि तुम्ही या पीक विम्यासाठी पात्र आहात की नाही, किती रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत, सोबतच हा पीक विमा यापर्यंत तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये कोणती महत्त्वाची कामे करावी लागणार आहेत जेणेकरून सुरळीतपणे हा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. सर्वच अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशाच अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळतात. सर्वप्रथम सारांश पाहून घ्या की हा पीक विमा हा नेमका कोणता, कधीचा आणि कसा मिळणार. तर दोन हजार चोवीसचा पीक विमा आहे हा खरीप हंगामाचा. आपल्याला माहिती आहे सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला होता. जवळजवळ पासष्ट ते सत्तर मिलीमीटरचा पाऊस हा सप्टेंबर महिन्यामध्ये झालेला होता दोन हजार चोवीसमध्ये. त्या अंतर्गत राज्य सरकारनं पहिले तर पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा जाहीर केला. ज्या शेतकऱ्यांना मिळाला असेल त्यांना आता हा पीक विमा मिळणार नाही. तर पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळाल्यानंतर राज्य सरकारनं त्याचीच एक इन्स्टॉलमेंटमधून सत्तर टक्के पीक विमा जाहीर करण्यात आला. तोही काही शेतकऱ्यांना मिळाला आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना नाही मिळाला. ज्या शेतकऱ्यांना हे दोन्ही पीक विमे नाही मिळाले त्यांच्या खात्यामध्ये आता हा पीक विमा जाहीर होणार आहे. लक्षात ठेवा, ज्यांच्या खात्यामध्ये अजूनही पीक विम्यासंदर्भात एक रुपयाही जमा झालेला नाही आहे तो पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. हा पीक विमा आपण एक रुपयामध्ये फाळलेला होता तेव्हा आपला कारभार चांगला होता, तेव्हा हा पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. सोबतच पहा, हा पीक विमा तुम्हाला मिळण्यासाठी काय महत्त्वाचे कार्य करावे लागणार आहेत. एक महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपले शेतीचं नुकसान झाल्यानंतर त्वरित सरकारनं आपल्याला तक्रार करायला सांगितली होती बहात्तर तासाच्या आत. लक्षात ठेवा, बहात्तर तासाच्या आत. तक्रारी तर खूप जणांनी केलेल्या आहेत, पण बहात्तर तासाच्या आत तक्रारी खूप कमी केलेल्या आहेत. जर नुकसान झाल्यानंतर समजा आपलं नुकसान झालेलं होतं एक सप्टेंबरला, तर तीन दिवसाच्या आत जर तुम्ही तक्रार केली असेल तरच तुम्हाला हा पीक विमा मिळणार आहे. आणि त्याचं योग्यरित्या पंचनामे झाले असतील. आपल्याला माहीत आहे शेतीचे पंचनामे कशा प्रकारे होत असतात, कशा प्रकारे पैसे घेऊन, म्हणजे बोलणं नाही पडलं तर बरं. तर पंचनामा जर योग्य झाला असेल तरच आपल्याला हा पीक विमा जाहीर होणार आहे, लक्षात ठेवा. आणि एक महत्त्वाचं म्हणजेच की ई पीक पाहणी, वारंवार ई पीक पाहणी करायचं सरकारकडून सांगण्यात येत असते आणि आपल्या हे द्वारे सांगण्यात येते की ई पीक पाहणी करून घ्या. तर तुम्ही ते वेळेवर केलं असेल तर तुम्हाला या संदर्भात नक्कीच मदत मिळू शकते.
संदर्भात काही महत्त्वाचे अपडेट जर पाहण्यात आल्या तर शेतकऱ्यांना मोठा प्रश्न आहे की यादी कुठं पाहायची. खूप मोठा प्रश्न आहे हा. नेहमी शेतकरीच पाहतात की यादी कुठे पाहायची, यादी कुठे पाहायची, आम्ही पात्र आहो का नाहीत हे तर शेतकऱ्यांना माहीत असायला पाहिजे का फक्त पीक विम्याची वाट पाहायचं. तर यादी संदर्भात यादी ऑफिशियली कोणत्याही साईटवर नाही आहे. तुमची जिल्ह्याची ऑफिशियली साईट म्हणजे मी राहतो समजा अकोला जिल्ह्यामध्ये, तर Akola dot government dot in हे नाव मी सर्च करणार गुगलवर. गुगल सर्च केल्यानंतर मला जिल्ह्याचं पेज ओपन होणार. त्या पेजवर गेल्यानंतर छोटेसे बार असते तिकडे एक तीन कलर तीन असे डॉट दिले असतात. ते ओके केल्यानंतर खाली लिस्ट म्हणून येते. लिस्टवर आपण ते ओके केलं तर आपल्याला पीक विम्याच्या याद्या पाहायला मिळणार. असं नाही की सर्व जिल्ह्याच्या अकोला जिल्ह्यावर पाहायला मिळणार, तुमच्या जिल्ह्याची यादी हे तुमच्या जिल्ह्यावर पाहायला मिळणार आहे. लक्षात ठेवा. जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची यादी पाहिजे असेल तर तुमच्या जिल्ह्याच्या ऑफिशियल साईटवर तुम्हाला जावे लागणार आहे आणि जर आली असेल तरच पाहायला मिळणार आहे, कारण की खूप साऱ्या जिल्ह्याच्या मागे पुढे मागे पुढे मागे पुढे येत राहतात. आणि तुम्ही जर कमेंटमध्ये मला टाईप करसाल की तुमचा जिल्हा, तर आणि मी एक इंस्टाग्रामची माझी अकाउंट देणार आहो डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये, तुम्ही त्या ठिकाणी जा, मला पर्सनली डी एम करा. त्या डी एममध्ये मी तुम्हाला जिल्ह्याची यादीसुद्धा प्रोव्हाइड करून देणार आहे जर तुम्हाला भेटत नसेल तर. म्हणून आपलं इंस्टाग्राम चॅनललासुद्धा फॉलो करू शकता. आता पाहूया की पीक विमा कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांनी दिलेल्या माहितीनुसार पंधरा ऑगस्टपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यावाईज प्रत्येक पात्र शेतकऱ्यावाईज हे रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे, अशी माहितीसुद्धा राज्य सरकारकडून देण्यात आलेली आहे. तुम्हाला सांगतो की आता पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणते शेत म्हणजे किती शेतकरी पात्र आहेत कोणत्या जिल्ह्यात. समजा पुण्यामध्ये पन्नास हजार शेतकरी पात्र असतील, अकोल्यामध्ये तीस हजार शेतकरी पात्र असतील, असे एक, एक आकडे घेऊन सांगणार की तुमच्या जिल्ह्यात किती शेतकरी पात्र आहेत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.